नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रिव्हिजन सिम्प्लिफाईडमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे Raja Ram Mohan Roy. यांना आपण भारतीय पुनरुत्थानाचा प्रणेता आणि आधुनिक भारताचा जनक म्हणून ओळखतो. याशिवाय ते सामाजिक आणि धार्मिक सुधारक आहेत. आता बघूया त्यांची काही प्रारंभिक माहिती. बावीस मे सतराशे बहात्तर रोजी त्यांचा जन्म झाला आहे राधानगर येथे. हे बंगाल प्रेसिडेन्सीमध्ये येते. त्यांचा जन्म एका रूढीवादी बंगाली हिंदू ब्राह्मण कुटुंबात झाला होता. पाटणा येथे त्यांनी फारसी आणि अरबी भाषेचे शिक्षण घेतले. कुराण, प्लेटो, अरिस्टॉटलचे अरबी अनुवाद त्यांनी वाचलेले आहेत. नंतर बनारसमध्ये त्यांनी संस्कृतचे शिक्षण घेतले. यामध्ये त्यांनी वेद आणि उपनिषदे वाचली. त्यांना बंगला, हिंदी आणि इंग्रजी भाषा अवगत होत्या. भाषा महत्त्वाच्या आहेत. पौर्वात्य आणि पाश्चात्य विचारांच्या संगमातून वैचारिक पायाभरणी झालेली आहे त्यांची. आता बघूया Raja Ram Mohan Roy यांनी केलेल्या सामाजिक सुधारणा. त्यांनी सती प्रथेचे निर्मूलन केले. ही प्रथा प्रत्येक मानवी आणि सामाजिक भावनेचे उल्लंघन आहे असे ते म्हटले. बहुपत्नीत्व, बालविवाह, जातीव्यवस्थेला त्यांचा विरोध होता. त्यांनी स्त्री शिक्षणाचे समर्थन केले. महिलांसाठी मालमत्ता आणि वारसा हक्कांची त्यांनी मागणी केली. त्यांचा विधवा पुनर्विवाहास पाठिंबा होता. समाजातील अंधश्रद्धा, निरर्थक कर्मकांड आणि मादक पदार्थाच्या सेवनास त्यांचा विरोध होता. तर्कवाद आणि आधुनिक वैज्ञानिक दृष्टिकोनावर त्यांनी भर दिला होता. आता बघूया ब्राह्मो समाजाबद्दल माहिती. अठराशे अठ्ठावीसमध्ये ब्राह्मो समाजाची त्यांनी स्थापना केली. ब्राह्मो समाजाला पूर्वी ब्राह्मो सभा म्हणून ओळखत. अठराशे चौदामध्ये त्यांनी आत्मीय सभेची स्थापना केली होती. एकेश्वरवादाच्या संकल्पनेचा त्यांनी प्रसार केला. हे एकेश्वरवाद लक्षात ठेवा. वेदांतातील एकेश्वरवाद आणि इस्लामिक एकेश्वरवादाने ते प्रभावित होते. मूर्तीपूजा, पुरोहितवाद, यज्ञ आणि कर्मकांडांना त्यांचा विरोध होता. सर्व धर्माच्या एकतेवर त्यांचा विश्वास होता. प्रार्थना, ध्यान आणि धर्मग्रंथाच्या वाचनावर लक्ष केंद्रित करून भारतीय समाजात आध्यात्मिक परिवर्तन त्यांनी घडवून आणले. आता बघूया शिक्षणासंबंधी त्यांची भूमिका. आधुनिक वैज्ञानिक शिक्षणाचे महत्त्व त्यांनी पटवून दिले. त्यांनी इंग्रजी शिक्षणाचे समर्थन केले, कारण ते पारंपरिक भारतीय शिक्षण पद्धतीपेक्षा श्रेष्ठ आहे असे त्यांचे मत होते. अठराशे सतरामध्ये त्यांनी डेव्हिड हेअर यांच्या हिंदू कॉलेजच्या स्थापनेस पाठिंबा दिला. नंतर अठराशे पंचवीसमध्ये वेदांत कॉलेजची त्यांनी स्थापना केली. येथे भारतीय शिक्षण आणि पाश्चात्य सामाजिक व भौतिक विज्ञानाचे अभ्यासक्रम शिकवले जात होते. त्यांच्या इंग्रजी शाळेत मॅकॅनिक्स आणि वोल्टेअरचे तत्त्वज्ञान शिकवले जात असे. आता बघूयात त्यांचे पत्रकारिता संबंधित कार्य. भारतात मुक्त पत्रकारितेच्या चळवळीचे त्यांनी समर्थन केले. त्यांचे वृत्तपत्र आहे एक संवाद कौमुदी, अठराशे एकवीसमध्ये सुरुवात झाली त्याची. सतीप्रथेवर टीका करणारे हे बांगा बंगाली साप्ताहिक होते, साप्ताहिक आहे आणि सुरुवात कधी झाली अठराशे एकवीसमध्ये, लक्षात ठेवा. दुसरे आहे मिरातुल अखबार, अठराशे बावीसमध्ये सुरुवात झाली. हे पर्शियन साप्ताहिक आहे. दोन्ही साप्ताहिक आहे. संवाद कौमुदी आहे बंगालीमध्ये आणि मिरातुल अखबार आहे पर्शियनमध्ये.
याशिवाय ब्राह्मणिकल मॅगझिन अठराशे एकवीसमध्ये सुरू झाले. या प्रकाशनाद्वारे त्यांनी समाजजागृती केली. याशिवाय त्यांनी ब्रिटिश राज्यातील अन्यायाविरोधात आवाज उठवला. पत्रकारितेद्वारे त्यांनी सामाजिक सुधारणे चळवळीला त्यांनी ब बळकट केले. आता बघूया त्यांचा ब्रिटिश सरकारशी असलेला संवाद. त्यांच्या प्रयत्नांमुळे governor general Lord William Bentinck यांनी अठराशे एकोणतीसमध्ये सती सतीप्रथा प्रतिबंधक कायदा केला. बंगाली जमीनदारांच्या दडपशाहीचा त्यांनी निषेध केला. याशिवाय किमान भाडे निश्चित करण्याची त्यांनी मागणी केली. करमुक्त जमिनीवरील कर रद्द करण्याची त्यांनी मागणी केली. भारतीय मालावरील निर्यात शुल्क कमी करण्याची त्यांनी मागणी केली. याशिवाय ईस्ट इंडिया कंपनीचे व्यापारी अधिकार रद्द करण्याची त्यांनी मागणी केली. प्रशासनात उच्च पदांचे भारतीयकरण करा. याशिवाय न्यायपालिकेला कार्यकारिणीपासून वेगळे करण्याची त्यांनी मागणी केली होती. आता बघूया त्यांचे तत्त्वज्ञान आणि विचार. एकेश्वरवाद, वेदांतावर आधारित एकाच आणि निराकार देव देवाची त्यांनी संकल्पना मांडली. विवेकवाद, धार्मिक कट्टरता आणि अंधश्रद्धेवर तर्क आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून त्यांनी टीका केली. सामाजिक न्याय, जातपात, लिंग, धर्म यावर आधारित भेदभावाशिवाय सर्वांसाठी समान हक्कांचे त्यांनी समर्थन केले. भारतीय आणि युरोपियन यांच्यात समानतेची त्यांनी मागणी केली. याशिवाय त्यांनी आधुनिकीकरण, वैज्ञानिक दृष्टिकोन, पौर्वात्य आणि पाश्चात्य विचारांमधील सर्वोत्तम गोष्टींचा स्वीकार करून त्यांनी आधुनिक भारताची कल्पना केली होती. आता बघूया त्यांनी केलेल्या परदेश दौऱ्याचे महत्त्व. नोव्हेंबर अठराशे तीसमध्ये ते इंग्लंडला त्यांनी प्रवास केला. मुघल सम्राट अकबर द्वितीय यांचे दूत म्हणून त्यांनी ब्रिटिश राजासमोर त्यांचे म्हणणे मांडण्यासाठी ते ब्रिटनला गेले होते. सतीबंदी कायद्याचा संभाव्य विरोध निष्प्रभ करणे हे सुद्धा त्यांचे एक महत्त्वाचे उद्दिष्ट होते. याशिवाय त्यांच्या प्रवासाने भारतीय सामाजिक प्रश्नांविषयी युरोपियन जगात जागरूकता वाढवली होती. त्यांनी भारतीय हितासाठी निवेदन आणि संवाद साधला. सप्टेंबर अठराशे तेहतीसमध्ये ब्रिस्टल, इंग्लंड येथे त्यांचे निधन झाले. आता बघूया Raja Ram Mohan Roy यांचे वारसा आणि योगदान. त्यांनी आधुनिक भारताची पायाभरणी केली, त्यामुळे त्यांना आधुनिक भारताचे जनक म्हटले जाते. हिंदू समाजातील चुकीच्या प्रथांविरुद्ध आवाज उठवून त्यांनी समाजसुधारणा घडवून आणली. आधुनिक आणि वैज्ञानिक शिक्षणाचा पाया त्यांनी घातला. स्त्री पुरुष समानतेसाठी, महिलांच्या हक्कांसाठी त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. त्यांच्या कार्यामुळे भारतातील पुढील सामाजिक, धार्मिक आणि राजकीय चळवळींना प्रेरणा मिळाली. त्यांच्या विचारांनी भारतीय राष्ट्रवादाच्या प्रारंभीच्या विचारधारेवर खोलवर प्रभाव टाकला गेला. आता आपण Raja Ram Mohan Roy यांच्याबद्दल संपूर्ण माहिती बघितली. लेक्चर आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. या लेक्चरची पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. Thank you.